मावळ तालुक्यातील जुन्या मुंबई महामार्गावर कान्हेफाटा येथे रस्त्याच्या बाजूला उभ्या असणाऱ्या नादुरुस्त ट्रकला पुण्याच्या दिशेने जात असलेल्या एका कंटेनरने मागून धडक दिली. या धडकेमध्ये कंटेनर चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तळेगाव दाभाडे येथील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. आज सकाळच्या सुमारास हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शींकडून देण्यात आली आहे. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून पोलीस प्रशासनाकडून याबाबत खबरदारी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. गेल्या आठवड्याभरात दोन ते तीन अपघात आत्तापर्यंत झालेले आहेत. त्यामुळे येथील नागरिकांनी प्रवास करताना काळजी घ्यावी असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. यावेळी बघ्यांची एकच गर्दी झाली होती.